नमस्कार, मी गौरी बैकन मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक तेवीस डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून यंदाचं हिवाळी अधिवेशन हे चांगलंच गाजलं. या प्रकरणी सातत्याने वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणीही केली जाते. या प्रकरणी आता काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनीही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. अजित पवारांवर ज्या वेळेला आरोप झाले तेव्हा अजित पवारांना देखील मंत्रिमंडळातून बाहेर काढण्यात आलं होतं. मुख्यमंत्री आणि अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढून चौकशी झाली पाहिजे तरच संतोष देशमुख यांना न्याय मिळेल असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलंय. परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशींना कोठडीत मारहाण झाल्याचा आरोप करत मारहाणीमुळेच हा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप विरोधकांनी केला होता. आज काँग्रेसचे नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. या भेटीनंतर राहुल गांधी यांनी माध्यमांशी संवाद साधत या घटनेप्रकरणी गंभीर आरोप देखील केलेत. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशींची हत्या केली आहे असा गंभीर आरोप राहुल गांधींनी त्यावेळी केला. तसंच सोमनाथ सूर्यवंशी दलित असल्याने त्यांची हत्या करण्यात आली आहे असा खळबळजनक आरोप देखील राहुल गांधींनी त्यावेळी केला आहे. राज्यात महायुतीचं सरकार दणदणीत बहुमताने सत्तेवर आलं. सरकारकडे दोनशे तीस आमदार असल्यामुळे विरोधी आमदारांनी संख्या नगण्य राहिली आहे. त्यामुळे काही विरोधी आमदार हे सत्ताधाऱ्यांशी जुळवून घेण्याचा आता प्रयत्न करत आहेत. या सर्व परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकमेव आमदारांनी आता अजित पवार यांची भेट घेतली आहे. वडगाव शेरीचे आमदार बापू पठारे यांनी अजित पवार यांची भेट घेतली. आमदार पठारे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट होताच आता राजकीय विश्वात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे नाराज आहेत. राज्य मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्याने त्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. आज छगन भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. एकीकडे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट घडत असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी छगन भुजबळांच्या नाराजीवर पहिली प्रतिक्रिया देखील दिली आहे. छगन भुजबळांनी नुकताच देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. ते लवकरच दिल्लीला जाणार असल्याची चर्चा आहे असा प्रश्न त्यांना विचारला असता त्यावर अजित पवारांनी आमचा तो पक्षांतर्गत प्रश्न आहे, आम्ही तो प्रश्न पक्षांतर्गत सोडवू अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दिवंगत प्रशिक्षक आचरेकर सरांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिवाजी पार्क मैदानात त्यांचं स्मारक नुकतंच उभारण्यात आलंय. या कार्यक्रमाला सरांनी घडवलेल्या खेळाडूंनी हजेरी लावली होती. यात मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांनी देखील हजेरी लावली. पण विनोद कांबळींची स्थिती पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. पण आता विनोद कांबळींची प्रकृती ही अचानक बिघडल्याने त्यांना ठाण्यातील प्रगती रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
डॉक्टरांची एक टीम त्यांच्या प्रकृतीकडे लक्ष ठेवून आहे. तसंच सर्वच तपासण्या आता केल्या देखील जात आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावर भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी भाष्य करत पराभवावर पराभव झाल्यानंतर तसेच महाराष्ट्रात सत्तेत येण्याचे हसीन स्वप्न बघितल्यानंतर जेव्हा एखादा नेता तोंडघशी पडतो तेव्हा नेत्यांनी कार्यकर्त्यांवर संशय घेऊ नये, नेता अपयशी आहे असा शिक्का लावू नये. म्हणून इतक्या मोठ्या संविधानिक पदावर असणारे इतक्या सहजपणे मर्डर म्हणत आहेत. खरं तर ईश्वरांनी हा देश काँग्रेसच्या हाती दिला नाही, सुरक्षित ठेवला, यासाठी देवाचे अक्षरशः आभार मानले पाहिजे, अशी प्रतिक्रिया सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, त्याचबरोबर परभणीत झालेला हिंसाचार व न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेल्या मृत्यूमुळे राजकीय कायदा आणि सुरक्षेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अशातच बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी याबाबत भाष्य केले. त्यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळेस ते म्हणाल्या, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की राजकारण होत राहील, पण महाराष्ट्राची संस्कृती आणि माणुसकी आपण सगळ्यांनी मिळून जपली पाहिजे. अर्थातच मी त्यांची विरोधक आहे, पण बीड आणि परभणी जी घटना घडली आहे त्याची एस आय टी चौकशी पारदर्शकपणे व्हायला पाहिजे, असे आव्हान देखील मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी दिले आहे. वादग्रस्त माजी I S F प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण दिल्ली उच्च न्यायालयाने नागरी सेवा परीक्षेत कथित फसवणूक आणि ओबीसी तसेच अपंगत्व कोट्याच्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्यासंबंधी खटल्यात अटकपूर्व जामीन देण्यास त्यांना आता नकार दिला. दिल्ली उच्च न्यायालयाने माजी I S A प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकरची अटकपूर्व जामीन याचिका मंजूर करण्यास नकार दिलाय. दिल्ली उच्च न्यायालयाने आता न्यायाधीश चंद्रधारी सिंह यांनी याचिकेवर निर्णय देताना अटकपूर्व जामीन याचिका फेटाळली जात असल्याचं देखील सांगितलंय. अभिनेता अल्लू अर्जुन याच्या घरावर हल्ला करणाऱ्या सहा आरोपींना हैदराबाद न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. हैदराबादमधील जुबली हिल्स परिसरात अल्लू अर्जुनचं घर आहे. हैदराबादमधील चार डिसेंबर रोजी पुष्पा टू या चित्रपटाच्या प्रीमियर दिवशी संध्या चित्रपटगृहात अभिनेता अल्लू अर्जुनला पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी जमली होती. त्या चेंगराचेंगरीत एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी काल काही जणांनी अल्लू अर्जुनच्या घरावर हल्लाबोल केला. त्यानंतर यातील सहा आरोपींना अटक करण्यात आली होती. मात्र या आरोपींना हैदराबाद न्यायालयाने दहा हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर आता जामीन मंजूर केला आहे.
बॉलिवूड अभिनेत्री सनी लिओनी ही नेहमी चर्चेत असते. सध्या ती कोणत्याही चित्रपटांमध्ये दिसत नसली तरी वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये तर कधी एअरपोर्टवर स्पॉट झाल्यानंतर सनी लिओनीचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसतात. मात्र आता हीच सनी लिओनी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. एका सरकारी योजनेचा लाभ घेतल्याने सनी लिओनीचे नाव आता चर्चेत आलंय. छत्तीसगडच्या बस्तर जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या नेत्याच्या कुटुंबातील तीन महिलांचं नव्हे तर अभिनेत्री सनी लिओनी ही देखील महतरी वंदन योजनेचा लाभ घेत असल्याचं आता समोर आलंय.